उपमुख्यमंत्री यंदा विक्रमवीर ठरलेले आहेत. सावरकर, मी त्यांचं अभिनंदन करतोय, तुम्ही मध्ये बोलू नका. महाराष्ट्र राज्याच्या खजिन्याची आज काय अवस्था आहे? पक्षफोडी करून आम्ही दमणार नाही, जनतेच्या सेवेत आम्ही रमणार नाही. राज्याचे उपमुख्यमंत्री यंदा विक्रमवीर ठरलेले आहेत, कारण अजितदादांनी अकरावा अर्थसंकल्प मांडला, याबद्दल सावरकर मी त्यांचं अभिनंदन करतोय, तुम्ही मध्ये बोलू नका. अध्यक्ष महोदय, त्यांचं अभिनंदन करत असताना या अर्थसंकल्पाचं वर्णन करत असताना दुर्दैवानं मला हे सांगावं लागतंय की बडा घर आणि पोकळ वसा. अध्यक्ष महोदय, दोनशे सदतीस आमदारांचं बहुमत सरकारच्या मागे आहे आणि ज्यांनी बहुमत दिलं ते फार आशा करून त्या दिवशी टेलिव्हिजनच्या समोर महाराष्ट्रातली जनता बसलेली होती, त्यांना पदरी निराशा आली. अनेक महापुरुषांचा उल्लेख दादांनी केला, त्यांना वंदन करतोच मी, पण त्यातही त्यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा उल्लेख केला. होळकरांनी अहिल्यादेवी होळकरांनी धार्मिक स्थळांना मोठी मदत केली, शेतकऱ्यांना भरभरून मदत केली, या त्यांचं नावाचा उल्लेख केला. म्हणून हा प्रश्न आहे की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी अर्थसंकल्पाने अध्यक्ष महोदय काही दिलं नाही. पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या खजिन्यामध्ये पेशव्यांना कर्ज देण्याची ताकद होती. महाराष्ट्र राज्याच्या खजिन्याची आज काय अवस्था आहे आणि आज आपण महापालिकेला देखील कर्ज देऊ शकत नाही अशी आपली परिस्थिती आहे, कारण आपणच एवढं कर्ज काढलेलं आहे की वीस एकवीस साली आपल्यावरचं कर्ज पाच लाख एकोणीस हजार कोटी होतं, या वर्षी ते नऊ लाख बत्तीस हजार कोटीपर्यंत पोहोचणार आहे. दादांनी कविता दिली, कविता महाराष्ट्र आता थांबणार नाही म्हणून आहे, पण मी विचार करायला लागलो की कविता काही सुचते आहे का बघावं. मला जरा शंभूराजे एवढी मी काही कवीच्या मार्गावरचा नाही आहे, पण तरी चार ओळी सुचले आहेत. सज्जन आता जगणार नाही, दुर्जन आता मरणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही, गुन्हेगारी थांबणार नाही, रक्तपात रोखणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही, पक्षफोडी करून आम्ही दमणार नाही, जनतेच्या सेवेत आम्ही रमणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही, आश्वासने पूर्ण करणार नाही, विकासाची वाट धरणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही, रोजगार देणार नाही, शिक्षण व आरोग्याची सेवा सुधारणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही.